तर या पत्रकार परिषदेचे सगळे अपडेट्स आपण इतर बुलेटिन्समध्ये पाहणार आहोत आणि यानंतर पुन्हा एकदा एक महत्त्वाची बातमी आणि त्याचे तपशील घेणार आहोत, ती म्हणजे PM cares फंडाबाबत. कारण सुप्रीम कोर्टानं PM cares फंडाबाबतचा निर्णय जाहीर केलेला आहे की NDRF कडे वळवण्याचा केंद्र सरकारवर सक्ती नसून आम्ही सरकारला आदेश देणार नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. PM cares हा पूर्णपणे वेगळा फंड आहे. सरकारची इच्छा असेल तर त्याचा निधी त्यांनी NDRF ला द्यावा, पण त्याची सक्ती नाही असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं आहे. PM cares निधीवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. PM cares बाबत सरकारवर सक्ती नसल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय PM cares फंडाबाबत जे काही वाद समोर आलेले होते, या वादावर अखेर पडदा पडलाय का?
नाही, महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती PM care फंडच्या संदर्भातली आणि त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने आपला अंतिम निर्णय दिलेला आहे. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं की सुप्रीम कोर्टाने जो आपला आदेश दिलेला आहे त्यात त्यांनी म्हटलं आहे की PM care fund आणि NDRF हे दोन्ही वेगवेगळे फंड आहेत, दोन्ही वेगवेगळे निधी आहेत. PM केअरचा जो निधी आहे तो NDRF मध्ये ट्रान्सफर करण्याची आवश्यकता नाही. कुठलाही व्यक्ती या दोन्ही संस्थेला दान देखील करू शकतो. PM care fund जे आहे एक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चालतं अशा प्रकारे स्पष्ट केलं आहे. सरकार आपला जो निधी आहे तो NDRF मध्ये देण्याकरता मुक्त आहे, त्यासाठी आम्ही कुठल्या प्रकारचा आदेश देऊ शकत नाही. आपल्याला माहीत असेल की या संदर्भात एक जनहित याचिका PM care फंडच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये PM care फंडचे जे प्रमुख आहेत ते पंतप्रधान आहे आणि पंतप्रधानांच्या माध्यमातून हे संचालित केला जातो हा फंड अशा प्रकारचं त्यात म्हटलं होतं. आणि त्यांनी म्हटलं होतं की याचा लेखाजोखा देखील करणं कॅगच्या अधिकारात नाही आहे आणि कुठल्या तरी एक खाजगी कंपनी याचा लेखाजोखा मांडत असते. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून ज्याचे पंतप्रधान प्रमुख आहेत त्या संदर्भात स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने द्यावे अशी मागणी ती याचिकेत करण्यात आली. त्यावरती आणि हा संपूर्ण जो निधी आहे हा निधी NDRF ला ट्रान्सफर करावा अशा प्रकारची मागणी यात करण्यात आली होती. आणि CSRचा पैसा यामध्ये सक्ती करू नये की CSRचा जो पैसा आहे जो अनेक खाजगी कंपन्यांकडे CSRचा पैसा असतो तो पैसा सक्तीने PM care फंडमध्ये देण्यासाठी कुठल्या प्रकारची सक्ती करू नये अशा मागण्या या त्या याचिकेत करण्यात आल्या. या संदर्भातही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं आहे की PM care fund आणि NDRFचा जो निधी आहे हे दोन्ही वेगवेगळे निधी आहेत. म्हणाली.
प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आता बातमी पाहूयात पुण्यामधली, ती म्हणजे पुणे शहराला पाणी पुरवठा करणारं खडकवासला धरण 100% भरलेलं आहे आणि पाणी तुडुंब भरून वाहत आहे. तर धरणाचे सगळे दरवाजे उघडलेले असून त्याद्वारे 5 ते 10 हजार क्युसेकचा विसर्ग आवश्यकतेनुसार सुरू आहे आणि त्यामुळे तिथला निसर्गरम्य परिसर आणखीनच विलोभनीय बनलाय. तर याच धरणाची ड्रोन दृश्य फक्त News18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी, तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन आलोय.
आणि आता बातमी कोल्हापुरातली पाहूया, ती म्हणजे कोल्हापुरामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पावसाचा जोर आता कमी झालेला आहे आणि त्यामुळेच तिथल्या धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे जे आहेत ते पहाटे बंद करण्यात आले आहेत. राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे पहाटे बंद करण्यात आले असून सध्या दोन दरवाजातून 4200 म्हणजे 4200 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर पंचगंगा नदीनं इशारा पातळी देखील ओलांडलेली आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी 39 फुटांवर जाऊन पोहोचली असून जिल्ह्यातील 95 बंधारे अद्याप पाण्याखाली आहेत.